बेळगावमध्ये जय महाराष्ट्र म्हणणाऱ्या कुस्तीगिराला उद्योजकानं अडवलंय. जय महाराष्ट्र असं म्हणणाऱ्या कुस्तीगिराचा माईक खेचला गेला. बेळगावमधील कुस्ती स्पर्धेदरम्यानची ही घटना आहे. बेळगावमधील मराठी बांधवांनी या उद्योजकावर संताप व्यक्त केलेला आहे. सातत्यानं अशा पद्धतीनं मराठी भाषेमध्ये बोलण्यासंदर्भात ही कानडी दादागिरी आपल्याला दिसून येते आणि हा कुस्तीगीर आहे जो दृश्यामध्ये आपण बघतोय, जो जय महाराष्ट्र असं म्हणणार होता, मात्र त्याचा माईक हातून खेचला गेला आणि ज्या उद्योजकानं त्याचा माईक हातून खेचला त्याच्यावरती सगळ्या बेळगावातल्या मराठी भाषिकांनी संताप व्यक्त केलेला आहे.
ಒಂದೇ ನಾಡಿನ ಮಕ್ಕಳು ನಾವು, ಸೋದರರಂತೆ ನಾವೆಲ್ಲ. ಒಂದೇ ನಾಡಿನ ಮಕ್ಕಳು ನಾವು, ಸೋದರರಂತೆ ನಾವೆಲ್ಲ.
प्रतिनिधी अक्षता नाईक सध्या आपल्याशी जोडल्या गेल्या, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलूयात. अक्षता, यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीनं मराठी भाषेमध्ये जर फलक लिहिलेला असेल तर तो काढला जावा आणि सगळीकडे कानडी भाषेचाच वापर व्हावा याच्यासाठी आग्रही मागणी सातत्यानं होताना दिसते, पण अशा पद्धतीनं माईक खेचण्याची कुस्तीगिराच्या हातून घटना घडलेली आहे. काय नेमकं घडलं होतं तेव्हा?
अ, काल बेळगावमधील जिल्हा कुस्तीगीर संघटनेच्या वतीने भव्य आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानाचं आयोजन केलेलं होतं. यावेळी नेपाळचा जो अ, देवा थापा आहे यांनी अ, ख- महाराष्ट्र शिव महाराष्ट्र शिवरायांचा जय जयकार करण्यासाठी घोषणा दिली.
हम्म.
त्यानंतर जय महाराष्ट्र असं त्यांनी म्हटलं. यावेळी अ, तेथील जे उपस्थित आयोजक होते, म्हणजे जे उद्योजक होते, त्यांनी जय महाराष्ट्र म्हटल्यावर त्याच्या हातातून माईक काढून घेतला.
हम्म, हम्म.
खरं तर ही गोष्ट अ, मराठी माणसांच्या भावना दुखावल्याची कुठेतरी आहे.
हम्म.
त्यानंतर सर्वजण मराठी बांधवांनी एकत्रित येत कुस्ती आखाड्यात जी काही हे वा- घटना घडली याबद्दल अ, त्यांनी विरोध सुद्धा केलेला आहे.
जी निश्चित. अक्षता, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.